नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. युतीधर्म सर्वप्रथम तुम्ही मोडलाय. आमचे जेवढे नगरसेवक पदाधिकारी घ्याल, त्याच्या दुपटीने आम्ही घेऊ. शिवसेनेला भाजप जिल्हाध्यक्ष नंदू परब यांचा इशारा. कल्याण डोंबिवलीमध्ये पक्ष फोडण्याचे राजकारण वाढले असून एकमेकांवरती आरोप होत आहेत. शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी याबाबत भाजपचा निषेध केल्यानंतर भाजप जिल्हाध्यक्षांनी पत्रकार परिषद घेत आपले मत व्यक्त केले. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी सांगितले की, मला प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी फोन करून सांगितले की, यापुढे मला विचारल्याशिवाय कोणाचाही पक्षप्रवेश करून घेऊ नका. शिवसेनेचे आमदार यांनी पत्रकार परिषदेमध्ये आमच्यावर आगपाखड करून निषेध व्यक्त केला. त्यांनी आरोप केला की, आम्ही युतीचे नियम पाळत नाही, परंतु याची सुरुवात शिवसेनेकडूनच झाली. सर्वात आधी विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांचा पक्षप्रवेश कोणी करून घेतला? तुम्ही घेतला. अंबरनाथमध्ये 4 नगरसेवक आणि 2 जिल्हा पदाधिकारी तुम्ही घेतले. त्यानंतर आम्ही अमोल म्हात्रे असतील, महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे यांना आम्ही घेतले. सदा सरवण यांचा मुलगा अभिजित सरवण यांना घेण्याचं कारण म्हणजे तुम्ही 24 नोव्हेंबरला आमची अंबरनाथची पदाधिकारी रोजलिन फर्नांडिस यांना तुम्ही घेतलं, म्हणून आम्ही तुमचे हे 2 पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक नगरसेवक घ्याल, तर आम्ही तुमचे 4 पदाधिकारी, 4 नगरसेवक घेऊ. हे सांगण्यासाठी आम्ही आज येथे पत्रकार परिषद घेत आहोत. आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मला सांगितले की, यापुढे कोणाचाही पक्षप्रवेश घ्यायचा असेल तर मला सांगितल्याशिवाय घ्यायचा नाही. आपल्याला कोणत्याही परिस्थितीत युती धर्म पाळायचा आहे. तुमचे लोक घराघरात जाऊन वेगवेगळी प्रलोभने आणि आमिष देऊन त्यांना आपापल्या पक्षात घेत आहेत, असा प्रश्न पत्रकारांनी विचारल्यानंतर ते म्हणाले की, आमचा पक्ष सर्वात मोठा पक्ष आहे. आम्हाला कोणालाही आमिष दाखवून आमच्या पक्षात घेण्याची गरज नाही. लोक सत्तातून आमच्या पक्षात येतात. तुम्हाला तर माहिती आहे की करोडो रुपयांची ऑफर कोण देत आहे. आम्ही कोणालाही ऑफर देत नाही. आमचा रवींद्र चव्हाण साहेब यांच्या कामावरती विश्वास ठेवून लोक आमच्या पक्षात पदार्पण करत आहेत. तुमचे लोक का फुटतात यावर तुम्ही विचार करा, आत्मचिंतन करा. त्यामुळे आमचे तुम्ही जेवढे नगरसेवक घ्याल त्याच्या दुपटीने आम्ही तुमचे नगरसेवक घेणार. यावर युती धर्म पाळला जाईल की नाही हे विचारले असता ते म्हणाले की, सर्वस्व आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्याप्रमाणे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही वागू. भाजपाचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून यावेत आणि महानगरपालिकेवर भाजपाचा झेंडा फडकावा अशी एक जिल्हाध्यक्ष म्हणून मी इच्छा व्यक्त करतो. निषेध करणं, आंदोलन करणं हे आमचं काम आहे, कारण आम्ही आंदोलनातून पुढे आलो आहोत. आंदोलनातून आमचा जन्म झाला आहे. त्यामुळे निषेध, आंदोलन यांनी नाही तर आम्ही पाहिले करायला पाहिजे होता, कारण त्यांनी पक्ष फोडण्याच्या आधी सुरुवात केली, आम्ही नाही. चूक संपूर्णपणे त्याची आहे. त्यांनी त्यांचे आत्मपरीक्षण करावे असे भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले.
आपण सर्व पाहतात, राजेश मोरे यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यात आमच्यावर संपूर्णपणे आगपाखड केली. त्यामध्ये त्यांनी आम्ही पक्षात युतीचे नियम पाळत नसल्याने सांगितलं, पण सुरुवात कोणी केली? सुरुवात केली सर्वप्रथम विकास म्हात्रे आणि कविता म्हात्रे यांना कोणी घेतलं? तर तुम्ही घेतलं. अंबरनाथमधले 4 नगरसेवक आणि 2 जिल्हा पदाधिकारी कोणी घेतले? तुम्ही घेतलं. त्यानंतर आम्ही म्हात्रे असतील किंवा महेश पाटील असतील किंवा अनमोल म्हात्रे असतील ह्यांना आम्ही घेतलं. आणि आजही सदा थरवळ, त्यांचा मुलगा अभिजित थरवळ आणि विकास देसले यांना घेण्याचं कारण हे आहे की तुम्ही 24 तारखेला 24 नोव्हेंबरला रोजलिन फर्नांडिस आमची अंबरनाथली पदाधिकारी तुम्ही घेतली, म्हणून आम्ही ह्या दोन तुमचे पदाधिकारी घेतले. जर तुम्ही आमचा एक पदाधिकारी घ्याल, एक कार्यकर्ता घ्याल, एक नगरसेवक घ्याल, आम्ही तुमचे 4 पदाधिकारी 4 नगरसेवक घेऊ, हे सांगण्यासाठी आम्ही बैठक लावली.
आपण पत्रकार परिषदेमध्ये उल्लेख केला की हा आजचा जो पक्षप्रवेश झाला त्यानंतर प्रदेशाध्यक्ष चव्हाण यांचा आपल्याला फोन आला, तर त्या फोनवर नेमकं काय बोलणं झालं?
त्या फोनवरती मला चव्हाण साहेबांनी, आमचे प्रदेशाध्यक्ष दादा यांनी सांगितलं की यापुढे जर कोणाचे प्रवेश घ्यायचे असतील तर मला विचारल्याशिवाय घेऊ नको, असे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं आणि सांगितलं की युती धर्म आपल्याला पाळायचा आहे, यापुढे कोणाचाही प्रवेश घ्यायचा असेल मला तुम्ही सांगणं जरुरी.
सर, पण त्यांच्याकडून असा आरोप झाला की तुम्ही घराघरामध्ये जाऊन पदाधिकाऱ्यांना घेऊन येतात आणि त्यांना वेगवेगळे प्रलोभनं दाखवली जात आहेत.
आता तुम्हा सगळ्या पत्रकारांना माहिती आहे कोणाला 5 करोडचे ऑफर आहेत, कोणाला 2 करोडचे ऑफर, कोण ऑफर देतं? आमच्याकडे ऑफरचं नाही. आमचा खूप मोठा पक्ष आहे. आमच्याकडे आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या साहेबांच्या कामावर यांच्यावर विश्वास ठेवून सगळे लोक प्रवेश करत आहेत. तुमची लोकं फुटतायत ह्याचा तुम्ही शोधा, तुमचं हे तुम्ही शोधा, तुमच्याकडे लोकं का जात आहेत, का पक्ष आमच्या भाजपमध्ये येत आहेत हे तुम्ही शोधावं. तुम्हाला त्याचा अभ्यास करणं, तुम्हाला त्याच्यावरती विचार विनिमय करणं तुम्हाला गरजेचं आहे. कारण हे सगळं येत आहेत, हे आमच्याकडचे तुमच्याकडं आमच्याकडे येत आहेत. आमचा तुम्ही एक नगरसेवक घेतला, 2 नगरसेवक घेतले, 4 नगरसेवक घेतले, ते डबल आम्ही तुमचे घेणार.
शिवसेना भाजपच्या प्रवेशानंतर आगामी महापालिकेच्या कल्याण डोंबिवलीच्या इलेक्शनमध्ये युती राहणार की तुटणार?
युतीच्या संदर्भात पूर्णपणे जे आम्हाला आमचे पक्षश्रेष्ठी चव्हाणसाहेब असतील, देवाभाऊ असतील, यांनी जे आम्हाला निर्देश देतील, जे आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही वागणार. आणि युती म्हणाल, जो युतीचा विचार जिल्ह्यावर सांगतो, मी जिल्हा अध्यक्ष सांगतो की माझी तर इच्छा आहे की भारतीय जनता पार्टीचा कमळ हा महानगरपालिकेवर फडकला पाहिजे आणि जास्तीत जास्त नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे जिंकून आले पाहिजे, ह्या मताचा मी आहे. कारण आमचे कार्यकर्ते 10 वर्ष काम करतायत, त्यामुळे निवडून आले. भाजपाचा झेंडा हा महानगरपालिका फडकावा, हीच माझी इच्छा आहे.
प्रदेशाध्यक्षांच्या निषेधाबाबत प्रतिक्रिया, तुम्ही काय त्याच्याबद्दल?
त्यांना निषेध का करावा हेच पहिले कळलं नाही. माणसं पहिले आम्ही नाही घेतली, त्यांनी घेतली. आम्ही कादरामध्ये निषेध करू का? युती धर्मामध्ये आम्ही करत नाही हे त्यांना मोठं भाग्य समजावं. आता आम्ही ह्याच्यापेक्षा निषेध करू शकतो, आम्ही आंदोलन करू शकतो, कारण आमचा जन्म आंदोलनातून झालेला आहे. आमची जी धरोहर आहे ना, ही आंदोलनातून झालेली आहे. त्यामुळे निषेध करणं, आंदोलन करणं हे आमचं काम आहे. आम्ही तरी पण युती धर्म पाळतोय ना, पहिले त्यांनी घेतलेत, त्यांनी निषेध आमचा नाही, आम्ही त्यांचा केला पाहिजे होता.
पण शिंदे गटांचा आरोप आहे की सर्वात आधी आपण अंबरनाथमध्ये त्यांचा एक नगरसेवक घेतला, त्याच्यानंतर त्यांनी घेतला आहे.
नाही, तुम्हाला पहिले सांगतो, आम्ही नाही घेतला. तुम्ही पूर्ण माहिती काढा, अंबरनाथमधलं नाही, ही सुरुवात झाली आहे कोकणमधनं निलेश राणेंपासून. निलेश राणेंनी त्यांचा दत्ता सामंत असेल ना, ह्या लोकांनी जेव्हा कोकणातील, सिंधुदुर्गातील, मालवण कुडाळ तालुका मतदारसंघातील आमच्या पदाधिकाऱ्यांना, मी सांगतो नाव तुम्हाला, छोटू ठाकूर म्हणून आहे माझ्या गावातला, मसुरी गावातला, त्याला भाजपाचा पदाधिकारी, त्याला त्यांनी शिंदेगटात घेतलं. आम्ही काही बोललो नाही. माफी माफी, युती धर्म, युती धर्म, युती धर्म किती पाळायचा हे आम्हाला पण काय संयम आहे, आम्ही संयम किती पाळायचा हे आमच्यावर पण काही आहे की नाही. चुकी पहिले त्यांची आहे.
परबजी, आता तुम्ही बोलले की इनका जवाब पत्थर से उसका क्या?
तेच त्यांनी आमचा एक नगरसेवक घेतला, आम्ही 4 नगरसेवक घेणार त्यांचे.
अजून किती लाईनीत नगरसेवक?
अजून भरपूर आहे तो.
Okay, thank you. पण त्यांचा आरोप आहे तुम्ही घराघरात जाऊन माणसं घेता.
आता त्यांच्या त्यात बाष्कळ म्हणजे बालिश बोलण्याला मी काय सांगतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.